MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मेटीखेडा येथे चक्काजाम आंदोलन. विशालभाऊ सरोदे यांनी केले नेतृत्व. अनेक गावातील सरपंच, उपसरपंच यांनी दिला पाठिंबा. कळंब तालुक्यातील मेटीखेडा येथे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी व विविध मागणी संदर्भात विशालभाऊ सरोदे यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. दिनांक सात जुलै ते चौदा जुलै दरम्यान एकशे अडतीस किलोमीटर लांबीची पदयात्रा केल्यानंतर सदर सातबारा कोरा यात्रेची आंबोळा येथे सांगता झाली. सभेदरम्यान बच्चू कडू यांनी शेतकरी बांधवांना चोवीस जुलै रोजी राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्याचे आवाहन केले होते. त्याच आव्हानाला प्रतिसाद देत मेटीखेडा येथील राज्य मार्गावर आज चक्काजाम आंदोलन करण्यात आले होते. ह्यावेळी डोंगरखर्डा मेटीखेडा परिसरातील सुपरिचित सामाजिक कार्यकर्ते विशालभाऊ सरोदे, विजय तेलंग, माजी सरपंच महोदा, काँग्रेसचे मेहंदीभाई कोठडिया, शिवसेना उबाठाचे गुरुदेव राऊत तसेच ज्येष्ठ शेतकरी नेते विजय सरोदे मेटीखेडा इत्यादी मान्यवरांनी सभेला संबोधित केले व शासनाच्या शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग इत्यादी विषयासह सरकारच्या धोरणाचा निषेध नोंदवला. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात यावी, शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळावा, पेरणी ते कापणीपर्यंत सर्व कामे M R E G S मधून झाले पाहिजे, यासह मच्छीमार, मेंढपाळ, ग्रामपंचायत कर्मचारी, शेतमजूर, विधवा भगिनी, निराधार व इतर काही मागण्यांचे निवेदन मेटीखेडा अप्पर तहसीलचे तहसीलदार श्री अनिल राजगुरू यांना यासंबंधीचे निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी विशालभाऊ सरोदे यांच्यासह काँग्रेस पक्षाचे गजानन पंचबुद्धे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारचे सुधाकर निखाडे, काँग्रेसचे मेहंदीभाई कोठडिया, शिवसेना उबाठाचे गुरुदेव राऊत, डोंगरखर्डा येथील शेतकरी रमेशभाऊ काचोरे, अल्पसंख्याक सेलचे आरिफ शेख, अमोलभाऊ खडसे, संजय कोचारे, प्रवीण ढाकुलकर, बंडू वाघाडे, जोडमोहा येथील प्रशांत भोयर, कवीश्वर गेडाम, शंकर बेंदुरे, पुंडलिक राठोड, मनोजभाऊ राठोड, बाबाराव चव्हाण, विजय चव्हाण, पिंपळशेंढा येथील नारायण भाऊ चव्हाण इत्यादी मान्यवरांसह परिसरातील गावातील सरपंच, उपसरपंच, विविध संघटनेचे पदाधिकारी तसेच शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर आंदोलन हे शांततेने जवळपास एक तास चालले. आंदोलनामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता वडगाव जंगलचे ठाणेदार पी एस I विकास दांडे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
निवडणुकीपूर्वी फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी करू, त्यांचा सातबारा कोरा करू, बेरोजगारांना रोजगार देऊ अशी अनेक आश्वासने दिली होती, परंतु अजूनपर्यंत कुठलेही आश्वासन त्यांनी पाळलेलं नाही. ही फसवी सरकार असून सर्वसामान्य हिताची नाही. आम्ही या सरकारचा आणि सरकारच्या धोरणाचा निषेध करतो. या झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी आणखी मोठे आंदोलन यापुढे छेडण्यात येणार असल्याची प्रतिक्रिया MAREGAON WARTA मराठी न्यूज चॅनलशी बोलताना व्यक्त केली. MAREGAON WARTA, जावेद शेख, कळंब, यवतमाळ.
त्याचप्रमाणे शेतमजूर, दिव्यांग यांच्यासुद्धा मागण्या होत्या. त्यानंतर विधवा महिला यांच्यासुद्धा मागण्या होत्या. या मागण्या आमदार सरकारला आपण मागत आहे. त्या त्या मागण्या जर मान्य केल्या नाही तर आपण पुन्हा एकाच महिन्यानंतर पुन्हा आंदोलन करण्याचे आपण ठरवलेले आहे. हा चक्काजाम आंदोलन हे बच्चूभाऊ कडू यांनी महाराष्ट्रभर चालवलं आहे. आपण हा विषय कुठला पक्षाचा न घेता फक्त हा शेतकरी म्हणून हा विषय घेतलेला आहे. त्यामुळे सर्वच पक्ष राजकारण न न करता का राजकारण न आणता सर्व पक्षातले शेतकरी लोक हजारो संख्येने इथे उपस्थित होते आणि त्यांनी सर्वांनी निषेध म्हणून सर्वजण बाहेर राहिले.